गोष्टीचं नाव शेवटची नोकरी. मला खूप मित्र आहेत, ते त्यांच्या गोष्टी कधी काय काय झालेलं सांगत असतात. अशीच एका मित्रानं सांगितलेली गोष्ट. बी कॉम झालो तो, नोकरी नव्हती. कोणी सांगितलं इंडस्ट्रियल एरियामध्ये हिरालाल शेठ जे आहेत त्यांच्याकडे जा. त्यांच्याकडे गेलो, ते टाईल्स तयार करायचे. मला म्हणाले हा कॅटलॉग घ्यायचा आणि टाईल्सच्या ऑर्डर घ्यायच्या गावामध्ये, लोकल मार्केटमध्ये आणि जवळच्या गावात. ठीक आहे म्हटलं. ऑर्डर घेऊन यायला लागलो. हिरालाल चांगले होते एकदम. गावाहून जाऊन आल्यावर म्हणायचे, दोन दिवस सुट्टी घे शेखर, दमला असशील. बरं झालं, पगार द्यायचे वर कमिशन पण द्यायचे. छान चाललं होतं आमचं. काही दिवसांनी हिरालाल शेठला काय बुद्धी सुचली, त्यांनी टाईल्स विकायची दुकानच काढली. दोन तीन माणसं नेमली, पण ते काय व्यवहार जमला नाही आणि सगळा हात बट्ट्यात आला, तोटा व्हायला लागला. मला म्हणाले, शेखर हे काय खरं नाही, मी बंद करतो, गावी जातो. बरं म्हणालं, काय करणार. शेर हिरालाल शेठ गावी गेले, फॅक्टरी बंद झाली, माझी नोकरी सुटली. इंडस्ट्रियल एरियात फिरत असल्यामुळं कुठं नोकरी आहे ते मला माहीत होतं. एका दीपक शेठकडे गेलो, ते जॉब करायचे, पॅकिंग साधं होतं, स्वतःच कामं करायचे, पैशाला खट माणूस, पत्रसुद्धा टाईप करायला नको, क्लार्क ठेवायला नको, स्वतःच काम करायचे. मला म्हणाले हे जॉबच्या ऑर्डर आणायचे. बरं म्हटले. मग एकदा ऑर्डर आणल्या, बाहेर गावून जाऊन आलो तो हिशोब ठेवला. ते म्हणाले सगळं ठीक आहे रिक्षाचं बसचं, पण जेवणाचे खर्च कशाला लावलास रे? म्हटलं दुपारी जेवायला नको का मला बाहेर गेल्यावर? नाही, डबा घेऊन जायचा घरातनं, सकाळी आठला डबा देत नाहीत मला. म्हटलं बरं असू दे. एकदा म्हणाले की शेखर तू हे जॉब घे आणि पुण्याला, औरंगाबादला, बीडला जा. एवढी मोठीच्या मोठी बॅग आणली जॉब भरून, मी उचलत नाही, हमाल कर म्हटले. बरं म्हटलं. घरी आलो, आमचा एक दादू म्हणून मित्र होता, त्याला घेतला बरोबर आणि सगळीकडे गेलो, पुण्याला, औरंगाबादला, बीडला, जॉब विकले, जुनी देणी वसूल केली, सगळं करून आलो. आल्यावर आजारी पडलो जरा. दीपक शेठ लगेच फोन आला, का आला नाही कामावर? म्हटलं आजारी आहे. लगेच दुसऱ्या दिवशी आले, म्हणाले बॅग घेऊन जातो. दोन जॉब होते, घेऊन गेले. चार दिवसांनी बरं झाल्यावर मी गेलो त्यांच्याकडे, सगळा हिशोब ठेवला, बघून लालच झाले. म्हटले हमाल म्हणजे तुला काय सांगितलं होतं की हमाल घे कर म्हटले, मग तू तर हमाल घेऊनच फिरलायस. म्हटलं एवढी जड बॅग मग हमाल घेऊनच फिरायला पाहिजे, मला असला माणूस नको म्हटलं. ठीक आहे म्हटलं, मी पण नोकरी सोडलेलीच आहे. मी मजेत त्यांच्या कंपनीच्या पायऱ्या उतरलो आणि पुढं मीच शेडजी झालो.